युवा स्वाभिमान पक्षाने प्रयागराज महाकुंभ मेळाव्यासाठी अमरावतीतील इच्छुक भाविकांसाठी बससेवा सुरू केली आहे. राजकमल चौकात श्री रामलला यांच्या मूर्तींचे पूजन करून या यात्रेचा शुभारंभ आमदार रवी राणा यांच्या हस्ते करण्यात आलाय. प्रयागराज महाकुंभ मेळाव्याच्या गंगा नदीच्या पवित्र पाण्याचा लाभ घेण्यासाठी युवा स्वाभिमान पक्षाने एक महत्त्वाची सेवा राबविली आहे. अमरावतीतील भाविकांना महाकुंभ मेळाव्याला सहज पोहोचविण्यासाठी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. राजकमल चौकात श्री रामलला यांच्या मूर्तीची पूजा करून आमदार रवी राणांच्या हस्ते बससेवेचा शुभारंभ झाला. यावेळी बस समोर नारळ फोडून त्याला झेंडा दाखवून आणि होम करून या यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. आमदार रवी राणांनी महाकुंभ मेळाव्याचा उद्देश आणि गंगाजलाच्या महत्त्वाबद्दल बोलताना सांगितले की 5 ते 6 टँकर गंगाजल आणून ते गरीब आणि इच्छुक भाविकांपर्यंत घरोघरी वितरित केले जाईल. विशेषतः म्हणजे आर्थिक अडचण असलेल्या भाविकांसाठी ही सेवा दिली जाईल.
वतीने मोठ्या प्रमाणात युवा स्वाभिमान पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते, त्यामध्ये सूरज मिश्रा आणि यांची पूर्ण टीम आमच्या पक्षाच्या वतीने जवळपास 5000 लोकांना प्रयागराजमध्ये कुंभस्नान करण्यासाठी बसेसच्या माध्यमातून नेत आहे. आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे. आज जवळपास 10 ते 15 बसेस आजसुद्धा जात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये रोज 2-3 दिवस आड अशा बसेस जातील. कुंभस्नान, राम मंदिराचे, राम भगवंताचे दर्शन, हनुमान गढीचे दर्शन आणि त्या ठिकाणाहून जवळपास 5 ते 7 टँकर आपण कुंभस्नान प्रयागराजवरून कुंभ मधून आणणार आहे. युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने 5 टँकर तीर्थ आणून या ठिकाणी बॉटलच्या रूपामध्ये जे लोक थंडीमध्ये तिथे जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी दर्शनाला जाऊ शकत नाही, काही काही जनतेला जायची इच्छा असते पण आर्थिकमुळे ते जाऊ शकत नाही, काही बिमारीमुळे जाऊ शकत नाही, अशा लोकांना घरपोच युवा स्वाभिमान पार्टी कार्यालयामधून तीर्थपूर्ण बॉटलमध्ये कुंभचं ते आपण या ठिकाणी येणाऱ्या 5-6 दिवसानंतर वाटप सुरू करणार आहे. जेणेकरून 150 वर्षानंतर आलेला हा कुंभ मेळावा, कुंभस्नान प्रयागराजमधलं प्रत्येकाला त्याची संधी मिळाली पाहिजे, म्हणून बॉटलच्या रूपामध्ये कुंभच्या मेळाव्याचं पाणी या ठिकाणी आपण आणणार आहे. 5 ते 6 टँकर आणि पूर्ण जनतेपर्यंत त्या बॉटलच्या रूपामध्ये त्याचा लाभ देणार आहे. त्यांची श्रद्धा आणि त्या श्रद्धेने त्यांची एक एक थेंब त्यांच्या डोक्यावर पडलं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे.
हो, तुम्ही जाणार आहेत का प्रयागराजला अशी माहिती?
प्रयागराजला माजी खासदार नवनीत राणा, आणि मी हजारो कार्यकर्त्यांच्या सोबत 7 ते 8 तारखेला आम्ही भाजपचे अनेक कार्यकर्ते राहील, युवा स्वाभिमान पार्टीचे अनेक कार्यकर्ते राहील, बाकी सामाजिक कार्यकर्ते राहील, या सगळ्यांसोबत 7 ते 8 तारखेला कुंभमध्ये नवनीत राणा आणि मी जाणार आहे.
युवा स्वाभिमान पक्षाने 10 बसद्वारे 5000 भाविकांना प्रयागराजकडे रवाना केलेत आणि आगामी आठवड्यात माजी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा प्रयागराजकडे प्रस्थान करणार असल्याचे सांगितले आहे.
जय श्री राम. मैं सूरज मिश्रा, युवा स्वाभिमान शहर अध्यक्ष, शहर युवा अध्यक्ष बडनेरा. आज हम महाकुंभ की ओर प्रस्थान करने वाले थे एक बसों से, आज वो 10 बस पे पहुंचा है. जो आज हिंदुत्व में एक खून का उबाल दिख रहा है, ऐसे ही चलते रहेगा तो बहुत जल्द हिंदू राष्ट्र भी घोषित होगा. और जो हमारे धर्म के प्रचार के लिए, हमारे संस्कृति के लिए, जो आज हमारे युवा लोगों का भी मैंने बहुत अच्छा देखा, बुजुर्ग लोग हैं जो 80-80 साल के, जो 80 साल 75 साल के जो बुजुर्ग हैं, बहुत सारे हमारे साथ में वो भी है. बहुत एक उत्साह उसमें एक अलग दिख रहा है. महाकुंभ बोले तो जैसा दिवाली आती है अपने घर की या अपने लड़के की शादी रहती है, जैसा तैयारी करते हैं, वैसा वो आज महाकुंभ की एक तैयारी हो रही है. एक जल्लोष दिख रहा है पब्लिक में. अभी 10 गाड़ियाँ हैं, हमारे 450 लोग हैं टोटल. और वहाँ पे विशेष हमने लेडीज के लिए व्यवस्था की गई है, <coughs> बुजुर्गों के लिए. और साथ ही साथ में अगर वहाँ पे हमको अगर टू व्हीलर अंदर एंट्री मिलती है, हमने 10 टू व्हीलर की वहाँ पे बंदोबस्त किया है. हमारे साथ में डॉक्टर भी है, डॉक्टर की टीम भी है. हम
तानि सर्वाणि नश्यन्तु प्रतिक्षणे पदे पदे. बोले सियावर रामचंद्र भगवान की जय हो. काशी विश्वनाथ भगवान की जय हो. गंगे महारानी की जय हो. जय जय श्री राम.
आमदार रवी राणा यांच्या नेतृत्वाखाली युवा स्वाभिमान पक्षाची प्रयागराज महाकुंभ मेळाव्याच्या संदर्भातील ही महत्त्वपूर्ण कार्य चालू आहे. आमदार रवी राणांनी राजकारणावर दिलेल्या प्रतिक्रिया देखील महत्त्वाच्या ठरल्या आहेत.